पंचवीस ते तीस सप्टेंबर दरम्यान एक दिवसीय अधिवेशन होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री शिंदे हैदराबाद गॅझेटर लागू करण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. हैदराबाद गॅझेटर लागू झाल्यास मराठवाड्यातील मराठा समाजाला मात्र याचा फायदा होणार. आता मराठा आरक्षणाबाबत विशेष अधिवेशन बोलवण्याची चर्चा आहे. हैदराबाद गॅझेटर लागू करण्याबाबत चर्चा होणार आहे. पंचवीस ते तीस सप्टेंबर या तारखेदरम्यान एक दिवसीय अधिवेशन होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते.
नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. तर अंशतः अनुदानित शिक्षकांना निवडणुकीच्या आधीच पगार मिळू शकतो. येत्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. जर येत्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीचा निर्णय झाला व त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये शासन आदेश निर्गमित झालाच तर मराठा आरक्षण देण्यासंदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक पंचवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान विशेष अधिवेशन बोलावणार आहेत. याच संधीचा फायदा राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासनाचा कोणताही निधी खर्च करायचा असेल तर त्यासाठी अधिवेशनाची गरज असते. जो निधी डिसेंबरमध्ये मंजूर होणार होता तो निधी आचारसंहितेच्या आधी मंजूर होण्याची शक्यता आहे. तर आता गरज आहे शिक्षक आमदारांनी आपल्या जीवाची बाजी लावून हा निधी आचारसंहितेच्या आधी होणाऱ्या अधिवेशनामध्ये मंजूर करून घेण्याची, जेणेकरून राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना याचा लाभ होईल. अशी संधी चालवून येणं हा केवळ दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे हे अधिवेशन लागण्याची शक्यता आहे. जर हे अधिवेशन लागले तर या शिक्षकांना नक्कीच फायदा होणार आहे. दरम्यान मुंबई विभागासह कोकण, नाशिक, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या विभागातील हजारो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कोल्हापूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचे येणाऱ्या मंगळवारच्या बैठकीकडे लक्ष लागले होते, परंतु त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असल्याकारणानं ती बैठक कदाचित गुरुवारी होण्याची शक्यता आहे. ऐनवेळी कोणताही धोका होऊ नये यासाठी राज्यातील शिक्षक हजारोंच्या संख्येने कोल्हापूर येथे उपस्थित राहणार आहेत. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.